नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
उपचारासाठी गेलेल्या महिलेचे दागिने, मोबाईल, रोख रक्कम लंपास. गुरुजी हॉस्पिटलमधील प्रकार, गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नाशिकच्या गंगापूर रोड येथील गुरुजी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी सेमी स्पेशल रूम नंबर 107 मध्ये गेलेल्या महिलेच्या बॅगमधील दागिने आणि रोख रक्कम तेथील काम करणाऱ्या मुलाच्या भावाने चोरून नेले. ही घटना गुरुजी हॉस्पिटल, गंगापूर रोड येथे घडली. प्राप्त माहितीनुसार वनिता राजेश कुलकर्णी, राहणार निसर्गनगर, कलानगर जवळ, दिंडोरी रोड, नाशिक, ह्या गुरुजी हॉस्पिटल, गंगापूर रोड येथे आजाराच्या उपचारासाठी गेल्या होत्या. त्यावेळी त्यांनी हातातील सोन्याची अंगठी, मोबाईल, काही रोख रक्कम घराच्या चाव्या बॅगमध्ये ठेवलेल्या होत्या. रात्री 2:30 ते 6:30 वाजेच्या सुमारास हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या मुलाच्या भावाने बॅगमधून सोन्याची अंगठी, मोबाईल, रोख रक्कम असा एकूण 87,000 रुपयांचा ऐवज चोरून नेलेला दिसून आला. त्यांनी या प्रकरणी लगेचच गंगापूर पोलीस ठाणे गाठून याबाबतची तक्रार दिली आहे. तक्रारवरून गंगापूर पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या परवानगीवरून गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार पगार हे करीत आहे. Bureau report, Star 1 Maharashtra News, Nashik.